भव्य शुभारंभ. सागर हार्डवेअर पीओपी अँड पीव्हीसीचा Digras शहरात भव्य शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या. Sagar hardware P O P and P V C, Bhavani शोरूमच्या बाजूला, कृषी उत्पन्न बाजार समिती कॉम्प्लेक्स, खंडाई रोड, Digras. प्रोप्रायटर शाहिद ठेकेदार. संपर्क मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट शहाऐंशी, त्र्याऐंशी एकोणतीस ब्याऐंशी बावीस सदुसष्ट. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Police station Mahagaon हद्दीत धारदार शस्त्र तलवारने वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्या व सोशल मीडियावर स्टेटस ठेवणाऱ्या इसमावर गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक तीन सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात गणपती मंडळ भेटी व पेट्रोलिंग करीत असताना अनिल मारुती सोळंके, राहणार महागाव, याने काही दिवसापूर्वी वाढदिवसात केक कापण्याकरिता धारदार शस्त्र तलवार वापर करून दहशत निर्माण करण्याकरिता सोशल मीडियावर स्टेटस ठेवले असल्याबाबतची माहिती मिळाली होती. तो महागाव बायपास रोडवर स्वतःच्या ताब्यात एका प्लास्टिक पिशवी धारदार शस्त्र तलवार बाळगून आहे. तसेच तो सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करून दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने लोखंडी धारदार तलवार बाळगून आहे, अशी मुखबीरद्वारे खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दोन पंचासह महागाव छत्रपती संभाजी महाराज चौक, महागाव बायपास येथे जाऊन पाहणी केली असता माहितीप्रमाणे सदर आरोपी व त्याच्याजवळ प्लास्टिक पोत्यात एक धारदार पाते असलेली लोखंडी तलवार व स्व- स्वतःच्या ताब्यात बाळगून असताना मिळून आल्याने ती जप्त करून ताब्यात घेऊन अनिल मारुती सोळंके, वय सत्तावीस वर्ष, राहणार छत्रपती संभाजी महाराज, वार्ड क्रमांक चौदा, महागाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन महागाव कलम येथे कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, शरद लोहकरे, बालाजी ठाकरे, मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र शिरामे, राजेश जाधव सर्व नेमलेले स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.